नमस्कार, मी स्नेहल. अशी घरी बनवलेली मस्त अशी पावभाजी बोलली की सगळ्यांनाच आवडते आणि त्यासाठी आपण आज घरी मस्त पावभाजीचा बेत केला आहे, तर मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. अगदी मस्त कलर तरीबाज अशी ही पावभाजी आहे. त्यासाठी आपण इथे फ्लावर, गाजर, सिमला मिरची, फरसबी हे सर्व कापून घेतले, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते कुकरमध्ये टाकून त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला. आणि बटाटा जो आहे तो सुद्धा मी किसून घेतला आहे, म्हणजे तो पटकन असा स्मॅश होऊन जातो. आपण मटार आहे ती फ्रोझन घेतलेली आहे. आता हे सर्व मीठ टाकायचं आणि त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. टॅमॅटोची आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, म्हणून आपण इथे टॅमॅटो शिजत ठेवलेले आहेत. मटार जो आहे तो आपण फ्रोझन घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आणि अगदी स्मॅश करून घ्यायचं. इथे आपण टॅमॅटो शिजवून घेतलेत, ते मिक्सरमध्ये टाकायचे आणि त्यासाठी आपण इथे कलरसाठी आपण घेतला आहे बीट. आता हा बीट चांगला किसून मिक्सरमध्ये टाकला आणि मिक्सरला फिरवून घेतला आहे. आता हे सर्व आपण स्मॅश करून घेतलं आहे. थोडासा कांदा जास्त घ्यायचा, तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आणि मी एक सिमला मिरची इथे बाजूला ठेवली होती, आता ती कांद्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची, कारण अशी जर परतली ना तर मग आपल्या भाजीला मस्त असा स्मेल येतो, सुंदर वास येतो. आता इथे घरी बनवलेलीच आलं लसूणची पेस्ट टाकले, काश्मीरी मिरची पावडर टाकले 1 चमचा, गरम मसाला आणि आपला तिखट जो मसाला असतो तोच मसाला इथे वापरलेला आहे, हळद टाकले. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण टॅमॅटोचं बीटचं जे वाटण तयार करून केलं आहे, प्युरी जी आपण तयार करून घेतले ती प्युरी यामध्ये टाकून चांगलं तेल सुटेस्तोवर आपल्याला हे परतून घ्यायचं. असं जर तुम्ही केलं ना तर तुमच्या पावभाजीला एवढा सुंदर कलर येतो, अगदी कलर टाकायची गरज नाही पडत आणि हॉटेलसारखी अगदी जशी बाहेर मिळते तशी तरीबाज अशी आपली ही पावभाजी तयार होते. मीठ टाकले, आता मस्तपैकी आपण त्यावरती थोडासा पावभाजी मसाला टाकला आणि ही मस्त अशी आपली पावभाजी अगदी परफेक्ट अशी पावभाजी कमी साहित्यामध्ये हॉटेलसारखी आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर ही पावभाजी आता आपण कोथिंबीर टाकून मस्तपैकी सर्व करूया. आणि ही पावभाजीची रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता इथे जे बटर आपण टाकलं आहे ना, हे बटरसुद्धा मी घरी बनवलेलं आहे. याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करा. Thank you.